गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. श्री गुरुचरित्र अध्याय 22वा यामधून आपण पती पत्नीचा भक्तिभाव पाहून श्री गुरूंनी त्यांना कोणता कृपा आशीर्वाद दिला आणि ज्याच्यावर अशा अवतारी पुरुषांची कृपा होते त्यांचे दुःख कायमचे कसे दूर होते व ते कायम आनंदी कसे होतात ते आपण बघूया. अमरजा नदी व भीमा नदी यांचा संगम जिथे होतो त्या संगमी श्रीगुरूंचे वास्तव्य होते. ते मोठे तीर्थस्थान आहे. श्रीगुरु नित्य भिक्षेसाठी गाणगापुरात जात असत. त्या गावात ब्राह्मणाची 101 घरे होती. त्यामध्ये एक गरीब व सुशील विप्र राहत होता. त्याची पत्नीसुद्धा पतिसेवा तत्पर व सुशील होती. तिचे नावच पतिव्रता होते. त्या विप्राकडे एक म्हैस होती. ती वांज, म्हातारी व दंतहीन होती. नदीतीरी माती वाहून नेण्याच्या कामासाठी गावातील लोक तिचा उपयोग करीत असत. त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून धान्य वगैरे आणून ते दाम्पत्य उदरनिर्वाह करीत असे. तसेच तो ब्राह्मण घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन येत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाची म्हैस कुणीही माती वाहून नेण्यासाठी घेऊन गेले नाही. श्रीगुरु नेहमी त्यांच्याकडे भिक्षेसाठी येत असत. त्याच दिवशी नेमके श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी घरात काही धान्य नव्हते व ब्राह्मणही भिक्षेसाठी गावात गेला होता. बराच वेळ झाला तरी ब्राह्मण गावातून घरी आला नाही. तेव्हा ती पतिव्रता श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती गावात याचक वृत्तीने भिक्षेसाठी गेले आहेत. तोपर्यंत आपण थोडी इथे विश्रांती घ्यावी अशी मी आपणास विनंती करते. तेव्हा श्रीगुरु हसत मुखाने म्हणाले, तुझ्या दारात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला द्यावे. तेव्हा ती विप्र श्री श्री गुरूंना म्हणाली, स्वामी, ती म्हैस वांज आहे, म्हणून आम्ही तिला वेसन घालून माती वाहण्याच्या कामासाठी लोकांना देतो व येणाऱ्या मोबदल्यावर गुजराण करतो. श्री गुरूंचा विश्वास बसेना. स्वामी विप्र स्त्रीला आदेशपूर्वक म्हणाले, लवकर घरात जाऊन भांडे घेऊन ये व त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे. श्री गुरूंवर तिचा विश्वास होता. घरातून तिने भांडे आणले व गुरुवचन हीच कामधेनू असे समजून म्हशीची धार काढू लागली. त्याबरोबर म्हशीच्या आचळातून दुधाच्या धारा निघू लागल्या.
दोन भांडी भरून तिने दूध दिले. त्या विप्र स्त्रीला आश्चर्य वाटले व खूप आनंद झाला. दूध घेऊन ती घरात गेली. दूध तापवून नेऊन श्री गुरूंसाठी ती दूध घेऊन बाहेर आली व त्यांना देऊन नमस्कार करून उभी राहिली. श्री गुरु ते दूध प्यायले व संतोषाने तिला वर दिला, तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, तुमचे दारिद्र्य दूर होऊन मुलाबाळासह तुम्ही सुखाने संसार कराल, असा आशीर्वाद देऊन श्री गुरु परत संगमावर निघून गेले. थोड्या वेळाने तिचे पती घरी आले व विप्राने आपल्या पत्नीकडून गुरुमहिमा ऐकला. तेव्हा तो म्हणाला, हा मोठा चमत्कार घडला आहे. श्री गुरु हे नक्कीच कुणीतरी परमेश्वरी अवतार आहेत, याची त्या दोघांना मनोमनी खात्री पटली. तो विप्र पत्नीसह संगमावर श्री गुरूंच्या दर्शनासाठी गेला. त्यांनी भक्तीने विधिपूर्वक श्री गुरूंची पूजा केली व त्यांच्या चरणावर डोके ठेवले. त्या पती पत्नीचा भक्तिभाव पाहून श्री गुरूंनी त्यांना कृपा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे ज्यांच्यावर अशा अवतारी पुरुषांची कृपा होते त्यांचे दुःख कायमचे दूर होते व ते सर्व प्रकारचे ऐश्वर्य भोगतात. तर भाविक भक्तांनो, आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय 22वा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागे सिद्धाची चरणा, कर संपुट जोडोनी विनवितसे परियेसा. मागे कथन निरोपिले श्री गुरु गाणगापुरा आले. पुढे केवी वर्तले ते विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषोन. मने शिष्य तुची सगुण गुरुकृपेच्या बाळका. पुढे झाली अनंत महिमा सांगता असे अनुपम्या. श्री गुरु आले गाणगाग्रामा राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तर वाहिनीसी अमरजा संगम विशेषी. अश्वत्थ वृक्ष परियेसी महास्थान वरदभूमी. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होते गौप्य रूपे आरती. तीर्थमहिमा करणे ख्याती भक्तजन तारणार्थ. ऐसा संगम मनोहरू तेथे वसती श्री गुरु. त्रिमूर्तीचा अवतारू गोप्य होय कवने परी. वसती अरण्यी संगमासी जाती नित्य भिक्षेसी. तया गाणगापुरासी मध्यान्हकाळी अवधारा. तया ग्रामी द्विजवर असती एक शतघर. होते पूर्वी अग्रहर वेद पाठक ब्राह्मणासी. तयामध्ये विप्र एक रात होते सुलक्षणी देख. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्ततसे दारिद्र्यसी असे एक वांज महिषी. वेसन घातली असे नाकासी दंतहीन अतिरुद्ध. नदी तिरी मळियासी क्षार मृत्तिका वहावयासी. नित्यदाम येता त्यासी मृत्तिका क्षार वहावया. तेने द्रव्ये वरो घेती येणे रीती काळक्रमिती. श्री गुरुनाथ अतिप्रीती जाती भिक्षेशी त्याच्या घरी. विप्र समस्त निंदा करती कैसा यती आला म्हणती. आम्ही ब्राह्मण असो श्रौती नये भिक्षेशी आमच्या घरी. नित्य आमच्या घरी देखा विशेषान्न अनेक शाखा. असे त्याजो नियती एका जातो दारिद्र्याच्या घरी. भक्तवत्सल श्री गुरुनाथ प्रपंचरहित परमार्थ.
सेवक जना कृतार्थ करणे असे आपुल्या मनी. पाहे पा विदुराची या घरा प्रीती कैसी शांगगर्धरा. दुर्योधन राजद्वारा कधी नवचे परियेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती त्यावरी श्रीगुरूंची अतिप्रीती. इह सौख्य अपरागती देतो आपले भक्तांसी. जरी कोपे एखाद्यासी भस्म करील परियेसी. वर देता दारिद्र्यासी राज्य देईल क्षितीचे. ब्रह्मदेव आपुल्या करे लिहिली असतील दृष्टाक्षरे. श्री गुरुचरण संपर्क शिरे दृष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्री गुरुचे वर्णू न शके आमचे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे श्री गुरुमूर्ती जाती घरा. वर्तता ऐसे एके दिवशी न मिळो वर त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महिषी नेली नाही वृत्ती केला. तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी. महाउष्ण वैशकमासी माध्यानकाळी परियेसा. ऐसे श्री गुरुकृपामूर्ती गेले द्विज गृहाप्रती. विप्र गेला याच करुती वनिता त्याच्या घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ आली पतिव्रता धावत. साष्टांगेसी दंडवत करीती झाली तयेवेळी. नमन करुनी श्री गुरुसी विनवितसे करुण वचनेसी. आपला पती याचिकेसी गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेऊन येईल पती त्वरित. तव वरी स्वामी बैसा म्हणत पाट घातला बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन बैसते झाले शुभासने. तया विप्र श्रीसी म्हणे क्षीर कावो न घालिसी. तुझ्या द्वारी असता म्हैसी क्षीर कावो न घालसी भिक्षेसी. आमुते तुवा चाळविसी नाही वरो म्हणोनिया. श्री गुरुवचन ऐकोनी विप्रवनिता करी नमन. वांज म्हैशी दंतहीन वृद्धाप्य झाले तियेसी. उपजली आमच्या घरी वांज झाली दगडापरी. गाभा नवे कवने परी रेडा म्हणून पोसितो. याची कारणे तियेसी व्यसन घातली परियेसा. वहावया मृत्तिकेसी तेने आमचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या कावो बोलसी. त्वरित जाओनी या म्हैशीसी दोहोनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिच्या मनी. काष्टपात्र घेऊन गेली का दोहावया. श्री गुरुवचन कामधेनू विप्रवनिता जाता क्षण. दोईले क्षीर संतोषन भरली पात्रे दोन तयावेळी. क्षीर घेऊनी घरात आली पतिव्रता धावत त्वरित. तापभीती झाली अग्नित सवेची निववी परियेसा. परिसोनी स्वामीचे वचन घेऊन आली क्षीरभरण. प्राशन करी श्री गुरुराना अति संतोषे करुनिया. संतोषोनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती. तुझ्या घरी अखंडिती लक्ष्मी राहो निरंतर. पुत्र पौत्री श्रियायुक्त तुम्हा होईल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमी आपुल्या स्थानासी. श्री गुरु गेले संगमासी आला विप्र घरासी. ऐकता झाला विस्तारेसी महिमा श्री गुरु नरसिंहाची. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वर अवतार. आमच्या दृष्टी दिसे नर परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे श्रेयसी गेले आमचे दारिद्र्य दोषी. भेटी झाली श्री गुरुची सकळ अभिष्टे साधली. म्हणून मनी निर्धारी करीती भेटी जाऊ कैसायती. हाती घेऊन आरती गेली दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीती विधीसी. संतोषोनी श्री गुरुतयासी पुनरपि वर देत झाले. येणे परी द्विजवर लादला जैसा झालावर. कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर पूर्णायुषी झाले जाण. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरु चरित्र विस्तार ऐकता होय मनोहर दैन्य वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतौरौ श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे वन्द्यमहिषीदोहनं नाम द्वाविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.